काय ग, कुठे निघालीस?
अगं बाबांना पेन्शन मिळते ना, तर लाईफ सर्टिफिकेट फॉर्म भरण्यासाठी बँकेत जाते.
अगं हे तुला घर बसल्या सुद्धा करू शकता येतं.
ते कसं काय?
अगं ऑनलाईन सगळंच शक्य आहे. भारत सरकारने जीवन प्रमाण ॲप लॉन्च केलंय आणि त्यामार्फत कुणीही घर बसल्या लाईफ सर्टिफिकेट अपलोड करू शकतो.
पण त्यासाठी काय करायचं?
अगं तुला आधी आधार फेस I D हा ॲप डाउनलोड करावा लागेल आणि जर तू बाबांच्या वतीने लाईफ सर्टिफिकेट अपलोड करणार असशील ना, तर तिथे तुला तुझा स्वतःचा मोबाईल नंबर आणि तुझा आधार कार्ड नंबर देखील अपलोड करावा लागेल. पुढे तुला तुझ्या बाबांची तिथे माहिती भरायची आहे आणि त्यानंतर ती माहिती भरून झाल्यावर तुझं लाईफ सर्टिफिकेट जमा होऊन जाईल. आणि हे लाईफ सर्टिफिकेट जर तुला डाउनलोड करायचं आहे तर ते डाउनलोड सुद्धा करता येईल किंवा प्रिंट सुद्धा काढता येईल.
बरं झालं सांगितलंस. आता मला पण बँकेत जायची गरज नाही आणि बाबांची पण फेरी वाचेल.
हिला तर हिची माहिती मिळाली, पण तुम्हालाही तुमचं लाईफ सर्टिफिकेट अपलोड करायचं असेल तर मी सांगितल्याप्रमाणे नक्कीच करू शकता. आणि हो, तुम्हालाही अशीच अजून माहिती हवी असेल तर महामनी डॉट कॉमला आत्ताच व्हिजिट द्या.